रामकृष्ण हरी माऊली. चला तर मग सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे आणि आज ऐका खूप छान पांडुरंगाचे आणि जनाईचे ओव्या. चला तर मग ऐका. जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, पंढरीचा राया येतो जनीच्या घरी, पंढरीचा राया येतो जनीच्या घरी. जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, पंढरीचा राया येतो जनीच्या घरी, पंढरीचा राया येतो जनीच्या घरी. भक्तावरी भाळूनिया पंढरीचा राणा, भक्तावरी भाळूनिया पंढरीचा राणा, शिवारात पिकवितो मोत्याचा दाना, शिवारात पिकवितो मोत्याचा दाना. सोनियाचे पाणी पडे कणसावरी, सोनियाची पाणी पडे कणसावरी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी. पंढरीचा राया येतो जनीच्या घरी, पंढरीचा राया येतो जनीच्या घरी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी. जात्यावरी जनी संगे गाऊनी ओव्या, जात्यावरी जनी संगे गाऊनी ओव्या, पांडुरंग गेले वनी वेचाया शेण्या, पांडुरंग गेले वनी वेचाया शेण्या. जनी म्हणे देवा आता काय देऊ हरी, जनी म्हणे देवा आता काय देऊ हरी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी. पंढरीचा राया येतो जनीच्या घरी, पंढरीचा राया येतो जनीच्या घरी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चवलई न्यारी. देव म्हणे जनाईला दे लवकरी, देव म्हणे जनाईला दे लवकरी, मजला दे जेवायला जोंधळ्याची भाकरी, मजला दे जेवायला जोंधळ्याची भाकरी. अमृताची चव तिचे काय सांगू तरी, अमृताची चव तिची काय सांगू तरी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी. पंढरीचा राया येतो जनीच्या घरी, पंढरीचा राया येतो जनीच्या घरी. जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी. पंढरीचा राया येतो जनीच्या घरी, पंढरीचा राया येतो जनीच्या घरी. जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी.